आता बातमी आहे नांदेडच्या किनवटमधून. नांदेड जिल्ह्यात ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसामुळे शेतीसह पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. नदी नाल्यांच्या काठावरील शेती पाण्याखाली जाऊन पिके खरडून गेल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. या परिस्थितीत शेतकऱ्यांना तत्काळ मदत मिळावी, ओला दुष्काळ जाहीर करावा आणि कर्जमाफीसह प्रति हेक्टर 50,000 रुपये मदत दिवाळीपूर्वी वितरित करावी, या मागणीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे किनवट येथे ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपनेते व नांदेड हिंगोली संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ज्योतिबादादा खराटे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात उपजिल्हाप्रमुख उमेश जाधव, युवासेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट यश खराटे, किनवट माहूर विधानसभा प्रमुख अनिल रुणवाल, तालुका प्रमुख मारुती दिवशे पाटील, माहूर तालुका प्रमुख जितू चोले, शहर प्रमुख प्रशांत कोरडे यांच्यासह किशोर बोलेनवार, नामदेव कातले, बालाजी वाघमारे, अक्षय वाघ, प्रमोद जाधव, शिवम देवकत्ते आदींसह पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांच्या समस्या मांडण्यात आल्या. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे तातडीने पूर्ण करून शेतकऱ्यांना मदत वाटप करण्यात यावी, तसेच पीक कर्ज माफ करण्यात यावे, अशा मागण्यांचे निवेदन तहसीलदारामार्फत राज्य सरकारकडे सादर करण्यात आले. या आंदोलनामुळे किनवट तहसील कार्यालयासमोर घोषणाबाजीसह शेतकऱ्यांच्या व्यथा तीव्रतेने मांडण्यात आल्या. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने सरकारला तातडीने निर्णय घेण्याचे आवाहन करत अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही दिला. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
अतिवृष्टीने शेतकरी हवालदिल झालेला आहे. उभी पिकं वाहून गेलेली आहेत. पिकं वाहून जाण्याबरोबरच मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे जमिनी खरडून गेलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी जगावं कसं असा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. अनेक शेतकरी पिकातून पैसे आल्यानंतर मुलीचं लग्न करू, मुलांचं शिक्षण करू याचं नियोजन करीत असतानाच या महाभयंकर पावसामुळे त्या स्वप्नांचा चक्काचूर झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये भाजप सरकारनं शेतकऱ्यांना मदत करणं अपेक्षित होतं.
परंतु आज तागायत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसा जमा झालेला नाही. शेतकऱ्यांचा हा आक्रोश पाहून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी आम्हा सर्व शिवसैनिकांना आदेश दिले होते की गावोगाव जाऊन शेतकऱ्यांना धीर द्या, आधार द्या. आणि म्हणून आम्ही 5, 6, 7 तारखेला गाव बैठका घेऊन शेतकऱ्यांना आधार दिला. शेतकरी बोलत होते की आम्ही अडचणीत असताना कुठल्याही पक्षाचा माणूस आमच्यासोबत आला नाही, पण उद्धव साहेबांचा शिवसैनिक आम्हाला धीर द्यायला आला. आणि म्हणून दसरा मेळाव्यामध्ये आम्ही आंदोलनाची दिशा निश्चित केली. 5, 6, 7ला गाव बैठका घेतल्या, आम्ही ग्रामसभेचे ठराव घेतले आणि आज 8 तारखेला मराठवाड्यातल्या प्रत्येक तहसील कार्यालयावरती आम्ही धरणे आंदोलन आणि ढोल बजाव आंदोलन ठेवलेलं आहे. या आंदोलनाची धास्ती घेऊन काल फसव्या भाजप सरकारनं 32,000 कोटीची फसवी घोषणा जाहीर केली. त्यांना वाटलं घोषणा जाहीर केली म्हणजे हे लोक शांत बसतील, परंतु आमची मागणी अशी आहे की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि कुठलाही निकष न लावता शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. परंतु हे सरकार काय करतंय? ह्या सरकारने काल MRGS मधून पैसे देऊ, NDRच्या निकषमधून पैसे देऊ, इकडून पैसे आणू, तिकडून पैसे आणू, अशा नुसता घोषणा केल्या आणि अनेक अटी शर्ती घालून फक्त पोकळ पॅकेज जाहीर केलं. आमची मागणी अशी आहे की जोपर्यंत तुम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करत नाही, ओला दुष्काळ जाहीर करत नाही, हेक्टरी 50,000 शेतकऱ्याच्या खात्यात जमा होत नाही, तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या आंदोलनाची धग वाढत जाईल आणि गावागावातला शेतकरी येत्या 11 तारखेला छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या हंबरडा मोर्चासाठी मोठ्या संख्येने हजर राहील आणि सरकारला इशारा देईल, तुम्ही जर दिला नाही तर तुम्हाला घालवण्याची क्षमता आमच्यात आहे. कारण शेतकऱ्याचा तळतळाट या सरकारला सत्तेतून खाली घेतल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांच्या हितासाठी या सरकारनं त्वरित शेतकऱ्याच्या खात्यात जमा करावे, अन्यथा हे आंदोलन तीव्र होत जाईल.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.